निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050. संगमनेर जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल. अल्पवयीन मुलीचे अपहरण करणाऱ्या महिलेस 6 महिन्याचा कारावास व 15,000 रुपये दंडाची शिक्षा. संगमनेर जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल. अल्पवयीन मुलीचे अपहरण करणाऱ्या महिलेस 6 महिन्याचा कारावास व 15,000 रुपये दंडाची शिक्षा. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील राहत्या घरातून 14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला फूस लावून अपहरण करणाऱ्या महिलेला संगमनेर जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश YP Manathkar यांनी 6 महिने सश्रम कारावास व 20,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. शनाया उर्फ शिवानी सूरज डुलगज असं आरोपी महिलेचं नाव आहे. तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे राहणाऱ्या शिवानी डुगलज हिने 4 ऑगस्ट 2016 रोजी सायंकाळी 4:30 वाजता शेजारी राहणाऱ्या मुलीच्या आईला तुमच्या मुलीला दुकानात घेऊन जाते असं सांगून घेऊन गेली. रात्री उशिरापर्यंत ती घरी न परतल्यानं मुलीच्या आईनं आरोपीचा नवरा सूरज डुगलज याच्याकडे चौकशी केली असता त्यांना उडवा उडवीची उत्तरं दिली. त्यामुळे संशय बळावल्यानं त्यांनी आश्वी पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून डुगलज दाम्पत्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल केलाय. त्यांना अटक करण्यात आली. याबाबत पोलीस उपनिरीक्षक BB Shinde यांनी तपास करून भक्कम पुरावे संगमनेरच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात दाखल केले. न्यायाधीश YP Manathkar यांच्या समोर चाललेल्या या खटल्याच्या कामकाजात सरकारतर्फे सरकारी वकील BG Kolhe यांनी प्रभावीपणे बाजू मांडताना 4 साक्षीदार तपासले. त्यात मुलीचा जबाब महत्त्वाचा ठरला. न्यायालयानं आरोपी सूरज डुगलज याची निर्दोष मुक्तता केली आहे. तर शनाया उर्फ शिवानी सूरज डुगलज हिला दोषी धरून 6 महिने सश्रम कारावासाची तसेच 20,000 रुपये दंड व दंड न भरल्यास 2 महिने सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सहाय्यक सरकारी अभियोक्ता BG Kolhe यांना कॉन्स्टेबल दीपाली दवंगे, डावरे, स्वाती नायकवाडी, नयना पंडित, प्रतिमा थोरात यांनी सहकार्य केलं आहे.